नमस्कार, मी दिशा तुमच्या सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आणि मंडळी, आपण आज ना khandaviची रेसिपी रेसिपी बनवणार आहोत. ही कोकणातील पारंपरिक अशी रेसिपी आहे. शिवाय आता रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा सुद्धा येत आहे, तर बाहेर भेसळयुक्त मिठाई खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी छान अशी होममेड आणि पारंपरिक मिठाई बनवू शकतो. म्हणजे पूर्वी आपल्या आजी वगैरे ही रेसिपी बनवायच्या, तर आजकालच्या काळामध्ये ही रेसिपी म्हणजे अशी ही khandavi ही कोणी बनवायला मागत नाही किंवा डायरेक्टली आपल्याकडे वेळ नसल्यामुळे आपण बाहेरून भेसळवाली ती जी मिठाई असतो ती आणतो. तर तशी न खाता आपल्या आरोग्याला हानी होऊ नये म्हणून आपण ही आज khandaviची रेसिपी बनवत आहोत. तर ती अगदी सोपी आणि पटकन होणारी अशी पारंपरिक कोकणी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी ते साहित्य घेतलेलं आहे. तर हे जे तांदूळ आहेत, तर मोस्ट ऑफ ना तांदूळ आहे ना धुवून दोन दिवस पंख्यावरती सुकून मग ते दळले जातात. जर आपल्याकडे वेळ नसेल बनवण्यासाठी तर आपण जरा कोमट कपडा म्हणजे थोडा ओलसर असा कपडा घेऊन ते तांदूळ पुसून मग सुकवले आणि मग मिक्सरला बारीक जाडसर असं रव्यासारखं केलं तरीसुद्धा चालेल, धुण्याची काही अशी गरज नाहीये. शिवाय त्यासाठी आपल्याला लागणार आहे ओला नारळाचा चव, गूळ आणि पाणी आणि ड्रायफ्रूट्स, आणि आपण हे ओलं नारळ त्याच्यामध्ये वापरणार आहे. तर हे सगळं मी एक एक वाटी प्रमाणात घेतलेलं आहे. म्हणजे जेवढा वाटी आपण तांदूळ घेतलेले आहे तेवढ्याच समवाटीप्रमाणे आपल्याला गूळ घ्यायचा आहे, ओलं खोबरं घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला तीन वाटी वापरायचं आहे. ज्या वाटीमध्ये आपण तांदूळ मोजणार आहे त्याच वाटीमध्ये आपल्याला तीन वाटी पाणी वापरायचं आहे, जेणेकरून तो जो आपला तांदूळाचा रवा आहे तो छान असा फुलेल. तर आता आपण सगळ्यात आधी काय करूया, गॅसवर गॅस गरम गॅसवरती टोप गरम करत ठेवूया आणि त्याच्यामध्ये आपण ह्या ज्या वाटी प्रमाणामध्ये तीन वाटी असं पाणी टाकून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. तर आता हे तीन वाटी आपण पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा जो गूळ आहे आपण तो टाकून घेऊया आणि गूळ छान आपण वितळून घेणार आहे. आणि जर शुगरवाले कोणी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ही छान अशी रेसिपी, कारण साखर टाकली तर जे ज्यांना डायबिटीज आहे ते लोक खाऊ शकणार नाही, पण गूळ वापरल्यामुळे ते खाऊ शकतात. तर आता आपण ह्या पाण्यामध्ये ना गूळ छान असा वितळून घेणार आहोत. अगदी आपल्याला पाक वगैरे असं करायचं नाही, फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला गूळ वितळतोय तोपर्यंत आपण हे जे तांदूळ आहे ते मिक्सरमध्ये छान त्याची जाड अशी भरड करून घेऊया. तर आपल्याला आहे ना हा अशा प्रकारे असं बघा जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. हे बघा एकदम छान अशी भरड झालेली आहे. इथे आपला गूळ सुद्धा वितळतोय. आता आपला गूळ वितळलाय त्याच्यामध्ये. आता आपण हे जे ह्याच्यातलं जे खोबरं आहे हे जरा आपण अर्धी वाटी टाकणार आहे आणि बाकीचं आपण गार्निश करण्यासाठी ठेवणार आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आहे ना जायफळ, वेलची आणि सुंठ पावडर टाकणार आहे आपण. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. दोन मिनटं फक्त आपल्याला बारीक गॅसवर ठेवायचं आणि इकडे आपलं हे गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता आपण कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला साधारण तूप घालून घ्यायचं आहे मिळून येण्यासाठी आणि छान असा तुपाचा सुगंध सुद्धा येईल. आणि त्या तुपाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला हा जो रवा आपण तांदळाचा रवा केलेला आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. आता हे छान असं आपण दोन तीन मिनटं खरपूस भाजून घेऊया, म्हणजे जसं आपण रवा बनवतो ना त्याप्रमाणे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे गोडाला आपल्या थोडी चव येईल म्हणून आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा थोडंसं परतूया ते आपल्या तुपावरती छान असं. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण गुळाचं पाणी केलेलं आहे ते सगळंच्या सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे तांदळाचं असल्यामुळे ह्याला हे एवढं खूप जास्त असं पातळ दिसेल, पण हे सगळं छान असं आटेल आणि आपला जो तांदूळ रवा आहे तो छान असा शिजला सुद्धा जाईल. आता याला आपण तीन ते चार मिनिटं जरा झाकण बंद करून ठेवून घेऊया. आता आपण झाकण काढून घेऊया आणि हे बघा आपलं छान असं शिजलंय. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि पूर्ण असं ड्राय करून घेणार आहोत आपण. इथे आपला रवा शिजला हे कशावरून कळतं की जो आपल्या कढईला अजिबात लागत नाहीये, त्याच्यावरून आपण समजून जायचं की आपला हा रवा छान असा शिजला गेलेला आहे. आणि आता आपण हे थोडंसं जरा कोरडं करून घेऊया, जेणेकरून आपल्याला इझिली अशा वड्या पाडता येतील. आपले छान शिजलं गेलेलं आहे. हे गरम गरम असतानाच आपल्याला ताटामध्ये काढून ठेवायचं. ताटाला मी आधी तूप लावून ठेवलेलं आहे, जेणेकरून वड्या हा इझिली पडतील आपल्या. आता हे गरम गरम आपण टाकून घेऊया आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित ते आपण समप्रमाणात टाकून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला वड्या पाडता येतील. मी सगळं काढून घेते सगळ्यात आधी.
तर आता आपण आहे ना हे सगळं मिश्रण प्लेटमध्ये टाकून घेणार आहोत आणि छान सगळ्या बाजूने आपण एक समान असं ते स्प्रेड करून घेऊया, जेणेकरून आपल्याला वडी पाडताना ते असं कमी जास्त असं होणार नाही. थोडंसं गरम असल्यामुळे मी चमच्याने आणि हाताने अगदी नाजूक हाताने मी ते छान असं थापून घेतलेलं आहे. तर त्याच्यावरती आता आपण हे जे खोवलेले जे ओलं खोबरं आहे ते थोडंसं टाकून घेऊया गार्निशिंगसाठी, कारण ह्याची एक छान अशी भन्नाट चव लागते आणि खायला खूप सुरेख लागतात. तर आपण सगळ्या बाजूने असं टाकून घेणार आहोत. छान सगळ्या बाजूने आपण टाकून घेऊया. आता त्याच्यावरती आपण हे काजू बदाम आहे ते आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला टाकायचे आहेत. आपण नाही टाकले तरी सुद्धा चालेल, तरी देखील ते सुरेख लागतात. तर मी थोडेसे काजू बदामचे काप आहे ते टाकून घेते आणि हाताने आपण हे थोडंसं दाबून घ्या, जेणेकरून आपल्या वडीला हे खोबरं आणि काजू बदाम व्यवस्थित असे लागतील, निघणार नाही कटिंग करताना. आणि आता गरम असतानाच आपल्याला काय करायचं, सुरीला थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि हा गरम गरम असतानाच आपल्याला ह्याचे काप पाडून घ्यायचे आहेत, कारण गुळामुळे ते कसं थोडंसं जरा कडक होणार नॉर्मल असे, तेव्हा कापताना आपल्याला खूप डिफिकल्टी जाईल, त्यासाठी आपल्याला हे आधी व्यवस्थित असे कट करून घ्यायचं आहे. तर इकडे आपली khandavi थंडगार झालेली आहे, आता आपण ती काढून घेऊया. हे बघा, छान अशी आपली khandavi रेडी झालेली आहे, अगदी खायला छान अशी लागेल. आणि आपण मिठाईपेक्षा हे आपण आपल्या भावाला सुद्धा भरवू शकतो. आपली होममेड असेल आणि पारंपरिक अशी आपली रेसिपी आहे, तर तुम्ही अगदी ही नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी व्ह्युअर्स आपला चॅनल पहिल्यांदा बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मंडळी, मी आता थोडीशी खाऊन बघते. आणि असं खाताना कोणी देखील म्हणणार नाही की हे तांदळाच्या रव्याची आहे म्हणून, खूप छान लागते. तर आपल्या नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, मस्त खा आणि सुदृढ राहा.